कुठं आहे? तिकडून नाही माव येणार, इकडून माव येणार. इथून ती रिक्षा आहे का, तिथून माव येणार आहे. तर आम्ही फायनली भोसरीत पोहोचलेलो आहे. तर आम्हाला न्यायला येणार आहेत ते, म्हणून आम्ही इथं थांबले. माऊ येणार का नाही न्यायला? तर अजून काय माऊ आली नाहीये. मधनं उतरून इथं थांबलो असं. तर भोसरीला आलो होतो का नाही तिथं, तर तिच्याला पण घेऊन आलेला आहे. खूप दिवस झाला आम्ही माऊकडे आलोच नव्हतो, म्हणून भोसरीला आलोय. चला जाऊ. दीदी, काय करते तू? अय दिदे, ती मच्छरसाठी बघा ती जाळी, त्यांनी मच्छर मारते त्याची. हो, कसे मारतात बघितलं, वास कसा येतोय दीदी त्याचा. तर सगळ्यांना नमस्कार. मी आलेले आहे भोसरीला. तर भोसरीत आहे माझी बहीण. तर आम्ही दीदी, मी, दादू, आम्ही तिघं पण आलेलो आहे. तर खूप दिवस झाला मी भोसरीला आले नाहीये, त्यासाठी मग मध्ये ती येऊन जा येऊन जा, आणि त्यासाठी मग मी आज आलेले आहे. दादूला पण आणलं, दीदीला पण आणलं. काय होते, मच्छर झाले का मारून? तर मच्छर मारून झाले. तर ती गेली बाहेर पनीर वगैरे आणायला. काय म्हणजे आज पनीरची भाजी करू काय नको. आणि तिचे सासू सासरे पण आहे तिथे. बाहेरची लाईट लावा की. कुठला? हा हा
लागली लागली.
तर असं बाहेर पण छान वातावरण आहे. तर ही तिचे सासरे आहेत आणि ही सविताची सासू आहे. तर हे आल्यात, आम्ही बसलोय आणि ती गेली गेली गावात काय आणायला, पनीर वगैरे आणते म्हणली. तुम्ही बसा इथं. दादू पण महाग लागला होता, पण म्हणलं नको जाऊ, डबल डबल नका जाऊ. आणि चिखल आहे इथं, रानातलं आहे ना वस्तीत, असे छान घर आहेत ते आतमध्ये जरा. दीदी हे भोसरीला ती पहिली राहत होती, आतमध्ये होती सिटीत. आता स्वतःची जागा घेऊन घर वगैरे तिने बांधलेलं आहे. तर तिचं घर मी तुम्हाला दाखवू. अशी छान तिला झाडाची खूप आवड आहे आणि पहिल्यांदा झाडं लावली. मनी प्लॅन आहे, हे पपईचं आहे, आंबा आहे, गुलाबाचं झाड आहे. उद्या सकाळी मी अजून दाखवल तुम्हाला. आणि असं हे छान बांधलेलं घर आहे, स्लाबचं आहे, पुढं पत्रा वगैरे टाकलेला आहे त्यांनी छान असं. आणि शेजारची तिकडे इंग्लिश स्कूल शाळा झालेली आहे, ती शाळा आहे. आणि इकडं ते बोर घेतलेले आहे त्यांची, कुठली ती बोर चालू आहे. आणि इकडं अजून घरं व्हायचे आहेत, ते पलीकडचे अशी घरं झालेले आहेत ते. तर हे आहे भोसरी. तर भोसरीतून आतमध्ये खूप म्हणजे आता आहे थोडं आत यावं लागतं. राहायला होती, आता नाही आहे. आता इकडं पण असं आतमध्ये आलेली आहे आउटसाईडला. तर छान आहे असं मोकळं वगैरे जागा व्हायला लागलेत हळूहळू घरं घरं. पहिले ती राहायला आलती त्यावेळेस एक पण घर नव्हतं तिथं. आता भरपूर घरं झालेत, चालू आहे ते एक. तर काय नाही, मग तर बसलोय आम्ही ती गप्पा मारत ती आत्याशी आमच्याशी असं. तर मी 4 वाजताच आलेले आहे. तर बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.
माझ्या मैत्रिणी सगळ्या बघते.
मग बघू दे की काय होते. फक्त तिच्याकडे थोडा फिरव, मग आमच्याकडे फिरव.
अगं,
तुझं तुझं काम कर.
तर बघा, स्वयंपाकाची तयारी चालू. समोसे खाल्ले, आता राईस बनवायचा आहे. पनीरची भाजीची तयारी चालू आहे. इथं ते वरण टाकलेलं आहे, इथं हे राईस आणि तिकडं कांदा चाललाय कढईत टाकायचा भाजून. आणि ती माझी बहीण आहे, तर ती गिरवीची तयारी करून देते आणि पनीरची भाजी चालली. वरणाला फोडणी दिली, जिरा राईस बनवायचा आहे. आणि भेळ आणली, ते समोसे खाल्ले, ते काय लक्षातच आलं नाही. हा. सगळं रेडी झालं की पुन्हा एकदा अजून दाखवते. जेवण चालू आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर इकडं बोर मशीन अजून पण चालू आहे घ्यायची, बोर चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येतोय.